मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठं यश मिळत असतानाच आता सुप्रीम कोर्टातून एक सर्वात मोठी घडामोड आपल्या समोर येत आहे. आमदार अपात्रता प्रकरणावरती आणि पक्षांतर बंद बंदी कायद्याविषयी भूषण गवई यांनी दिला मोठा निकाल. या निकालामुळे सध्या शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या धाबे दणाणल्याची चर्चा. मित्रांनो, ठाकरेंचा होतोय विजय तर शिंदे सेना होते संपूर्णपणे राजकारणातून बाहेर. मित्रांनो, सविस्तर अपडेट, नेमकी काय आहे बातमी, राज्याच्या राजकारणाला वेगळ्या वळणावरती घेऊन जाणारी. महाराष्ट्राच्या राजकारणाचा सगळीकडेच महाराष्ट्रासह देशभरामध्ये बोलबाला चालू आहे. ज्या प्रकारे प्रादेशिक पक्षांना फोडलं गेलं त्यावरूनच राजकारण कसं घडत गेलं याचा सगळीकडे विचार चालू होता. मित्रांनो, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या दोन पक्षांना फोडल्याच्या नंतर सध्या भाजपने आपला संपूर्ण पवित्रा आता शिंदेगटाच्या दिशेने उडवलाय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्ष फोडल्यानंतर ती सुनवाई प्रथमतः निवडणूक आयोगाकडे गेली, त्यानंतर विधानसभा अध्यक्षांकडे गेली आणि आता ती सुप्रीम कोर्टामध्ये असून त्यावरती निकाल आता सुरू आहे. अशातच आता सर्वात मोठा निर्णय भूषण गवई, जे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत, त्यांनी एका केसच्या संदर्भात आणि पक्ष आणि चिन्ह, पक्षांतरबंदी कायदा या संदर्भात सगळ्यात मोठी निकाल देऊन सध्या शिंदेगटाचा सर्वात मोठा पराभव केल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. मित्रांनो, नेमकं काय घडलंय, एकनाथ शिंदेची शिवसेना, त्यांचे आमदार कसे होत आहेत अपात्र आणि नेमका कसा दिलाय धक्का, बघूया सविस्तर अपडेट. आता पक्षांतर करणाऱ्या विरोधात म्हणजे पक्षांतर करणारे आमदार असतील व खासदार असतील यांच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टानं मोठं भाष्य केलंय. सुप्रीम कोर्टाच्या या आक्रमक पवित्र्यानंतर महाराष्ट्रातील दोन ज्या पक्षफोडी झाल्या त्या घटनांवरती काही परिणाम होणार आहे का, नेमकं काय प्रकरण ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्हवादावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे आणि अंतिम निकाल सध्या शिंदेगटाच्या विरोधात येणार हे आता जवळपास निश्चित झालंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या चिन्हाचा आणि पक्षाचा अंतिम फैसला न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर आता लागतोय आणि तत्पूर्वीच आता सर्वात मोठा धक्का शिंदेंना बसलाय. सुप्रीम कोर्टाने आमदारांचं पक्षांतर आणि अपात्रतेच्या सुनावणी संदर्भामध्ये कठोर भूमिका घेतलेली आहे.
देशाच्या राजकारणामध्ये घडलेल्या मागील काही घटनांचा अभ्यास करता एखाद्या नेत्यांनी, किती आमदारांनी, किती लोकांनी पक्षांतर केल्याच्या नंतर त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी असं मोठं वक्तव्य सुप्रीम कोर्टामध्ये एका केसच्या संदर्भात झालंय. आणि ही केस आहे तेलंगणामधली. तेलंगणामधल्या भारत राष्ट्र समितीच्या दहा आमदारांनी पक्षांतर केलं होतं. दहा आमदारांचं पक्षांतर झालं आणि आमदारांचा पक्षांतर आणि अपात्रतेच्या प्रकरणाची सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने अगदी कठोर भूमिका घेतली आहे. न्यायालयाने थेट थेट विधानसभा अध्यक्षांना, त्या आमदारांना आणि त्या पक्षाच्या जिथे प्रवेश केलाय त्या पक्षाला देखील झापल्याचं चित्र आता निर्माण झालंय. जर पक्षांतर वेळेत थांबवलं नाही तर ते लोकशाही कमकुवत करू शक शकते. सोबतच न्यायालयाने तेलंगणाच्या विधानसभा अध्यक्षांना पुढील तीन महिन्यामध्ये या प्रकरणाचा निर्णय घेण्याचे निर्देश आणि नोटीस जारी केली आहे. मित्रांनो, ही बातमी महाराष्ट्राच्या राज्य सरकारमधील सध्या राहुल नार्वेकर यांना देखील हा मोठा धक्का मानला जात आहे. राहुल नार्वेकर यांनी देखील अशाच प्रकारे निकाल दिला असून तो शिंदेच्या बरोबर देऊन, अजित पवारांच्या बरोबर देऊन तुम्ही महाराष्ट्रात लोकशाही कमकुवत करण्याचा प्रयत्न केलाय असं सध्या सरळ सरळ स्पष्ट जाणवत आहे. न्यायालयीन पुनर पुनरावलोकनाच्या पलीकडची नाहीये, म्हणजे सभागृहात घेतलेल्या किंवा न घेतलेल्या निर्णयाला न्यायालयामध्ये आव्हान दिलं जाऊ शकतं आणि न्यायालय त्यावर सुनावणी केल्यानंतर योग्य निर्णय सुद्धा घेऊ शकते असं सुद्धा या राज या खंडपीठानं म्हटलंय. त्यामुळे राजकीय पक्षांतरावरती सर्वोच्च न्यायालयाने केलेली मोठी टिप्पणी आहे. तुमचा निकाल अंतिम ठरू शकत नाही. तुम्ही विधानसभा अध्यक्ष असले जरी तुमच्याकडे सुनावणी करायची करायची हे असली तरी तुम्ही याच्यावरती अंतिम निकाल देऊ शकत नाही. अंतिम निकाल देण्याचा सर्वस्वी अधिकार हा आमचा आहे, सर्वोच्च न्यायालयाचा न्यायालयाचा आहे असं त्यांनी म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयामध्ये अनेक विषय असतात तेव्हा ते विषय लवकरात लवकर पार मार्गी लागत नाहीत. यामुळे तुम्हाला तो अधिकार दिला आहे, परंतु असं नाही की तुम्ही तो निकाल त्यांच्या विरोधात देणं. या सगळ्या निर्णयामुळे सध्या शिंदेगटाची हवा टाईट झाली असून महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय आता निश्चित मानला जात आहे. या सुप्रीम कोर्टाच्या दाखल्यावरून आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंचा विजय होणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय.